नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री डॅशबोर्डबद्दल माहिती पाहणार आहोत. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सरकारच्या पारदर्शकतेवर नियंत्रण ठेवण्यासाठी मुख्यमंत्री डॅशबोर्ड तयार केला आहे. या डिजिटल प्रणालीद्वारे सरकारच्या विविध योजना आणि प्रकल्पांचे निरीक्षण कसे केले जाईल याची संपूर्ण माहिती हा व्हिडिओ देतो, त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण पहा. मुख्यमंत्री डॅशबोर्ड म्हणजे काय? तर मुख्यमंत्री डॅशबोर्ड म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयातील एक डिजिटल नियंत्रण कक्ष आहे, जिथून मुख्यमंत्री आणि प्रशासन राज्यातील महत्त्वाच्या योजना, विकास प्रकल्प आणि सरकारी कामांवर थेट लक्ष ठेवू शकतात. या डॅशबोर्डद्वारे महसूल, आरोग्य, शिक्षण, पोलीस, कृषी, जलसंधारण, शहरी विकास आणि इतर क्षेत्रातील कार्यालयांमधील प्रकल्पांचे निरीक्षण केले जाईल. मुख्यमंत्री डॅशबोर्डचे उद्दिष्ट काय आहे? एक. पारदर्शकता. सरकारी कामात पारदर्शकता आणण्यासाठी या डॅशबोर्डचा उपयोग केला जाईल. दोन. जलद निर्णय प्रक्रिया. या डॅशबोर्डद्वारे कोणत्याही विभागातील रखडलेले काम त्वरित ओळखले जाईल आणि त्यावर कारवाई केली जाईल. तीन. थेट निरीक्षण. मुख्यमंत्री या डॅशबोर्डचा वापर विविध विभागांच्या कामगिरीचे रिअल टाइम अपडेट्स मिळवण्यासाठी देखील करू शकतील. मुख्यमंत्री डॅशबोर्डमध्ये काय पाहता येईल? तर महत्त्वाचे सरकारी प्रकल्प आणि त्यांची स्थिती समजेल. कोणत्या प्रकल्पाचे किती टक्के काम पूर्ण झाले आहे, कोणते प्रकल्प थांबले आहेत आणि त्याची कारणे काय आहेत हे देखील यातून समजेल. प्रकल्पासाठी किती निधी वाटप झाला आहे आणि किती खर्च झाला आहे. रेशन दुकानांमधील अन्नधान्याचे वितरण ट्रॅक करता येईल. लाभार्थ्यांपर्यंत अन्नधान्य पोहोचले आहे की नाही याचा अहवाल मुख्यमंत्र्यांना मिळू शकेल. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, मुख्यमंत्री शेतकरी योजनेचे थेट अपडेट्स दिसतील. पीक विमा योजनेअंतर्गत किती शेतकऱ्यांना मदत मिळाली, सिंचन आणि जलसंधारण प्रकल्पांची स्थिती काय आहे, कोणत्या रुग्णालयात किती डॉक्टर आहेत, किती औषधे आहेत याची माहिती मिळेल. कोविड किंवा इतर संसर्गजन्य रोगांवर त्वरित कारवाई करण्यासाठी एक विशिष्ट प्रणाली असेल. राज्यातील गुन्हे अहवाल, महिलांसाठी डायल एकशे बारा सेवा आणि त्याचं थेट निरीक्षण, वाहतूक व्यवस्थापनासाठी सीसीटीव्ही नियंत्रण प्रणाली, कोणत्या विभागात किती अर्ज प्रलंबित आहेत, नागरिकांना वेळेवर सेवा मिळाली आहे की नाही, या सर्व गोष्टी या डॅशबोर्डमध्ये दिसतील. मुख्यमंत्री डॅशबोर्ड कसा वापरला जातो? मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी त्वरित निर्णय घेण्यासाठी या डॅशबोर्डचा वापर करतील. जर एखादा प्रकल्प वेळेवर पूर्ण झाला नाही तर मुख्यमंत्री थेट जबाबदार अधिकाऱ्यांशी संवाद साधतात. तक्रारींची स्थिती पाहून संबंधित विभागांना सूचना दिल्या जातात. भविष्यात हा डॅशबोर्ड नागरिकांसाठी खुला केला जाईल, जेणेकरून सामान्य लोकांनाही या डॅशबोर्डद्वारे सरकारी योजनांची माहिती मिळू शकेल. मुख्यमंत्री डॅशबोर्डचे फायदे.
सर्व डेटा एकाच ठिकाणी असल्याने अधिकारी वेळेवर निर्णय घेऊ शकतील. यामुळे वेळेची बचत होईल. नागरिकांना सरकारी कार्यालयांची माहिती मिळते, ज्यामुळे त्यांचा सरकारवरील विश्वास वाढतो. या डॅशबोर्डमुळे पारदर्शकता वाढेल. रखडलेले प्रकल्प लवकर पूर्ण करण्यास मदत होईल. यामुळे सरकारी कामाचा वेग वाढेल. नागरिकांनी केलेल्या अर्जांची स्थिती मुख्यमंत्री थेट पाहू शकतात. यामुळे तक्रारी लवकर निकाली निघतील. भविष्यात मुख्यमंत्री डॅशबोर्ड कसा असेल? भविष्यात नागरिक त्यांच्या मोबाईल फोनवर पीएम किसान, आरोग्य योजना, तक्रारींची स्थिती थेट पाहू शकतील. स्मार्ट शहरे आणि वाहतूक व्यवस्थापनासाठी अधिक डिजिटल साधने जोडली जातील. कृषी, उद्योग, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील योजनांचे अधिक अचूक अपडेट्स उपलब्ध होतील. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा मुख्यमंत्री डॅशबोर्ड ही एका मोठ्या डिजिटल क्रांतीचा भाग आहे. यामुळे सरकार अधिक जबाबदार आणि पारदर्शक होत आहे. भविष्यात ही सुविधा नागरिकांसाठी खुली झाल्यास तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळवणे सोपे होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.